तासगाव नगरपालिका निवडणुकीतील प्रचार आता सर्व पक्षांच्या उमेदवारांकडून जोरदारपणे सुरू आहे. तासगाव नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, भारतीय जनता पक्ष, शिवसेना ठाकरे गट तसेच माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी विकास आघाडी हे पक्ष निवडणुकीत उतरले आहेत. तासगाव नगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक चार मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट पुरस्कृत उमेदवार सौ दीपाली मुकुंद पुंडेकर यांनी प्रभागातील घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या आहेत व निवडणुकीतील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सौ दीपाली मुकुंद पुंडेकर या अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असून त्या सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्यामुळे प्रभागातील जनता मला प्रचंड बहुमताने निवडून देईल असा विश्वास सौ दीपाली मुकुंद पुंडेकर यांनी व्यक्त केला आहे. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.